Valmik कराडच्या अवैध संपत्तीबाबत भाजप आमदार सुरेश धस यांनी मोठे गौप्यस्फोट केलेले आहेत. वाल्मिकची संपत्ती कुठे कुठे आहे याचा पाढाच आज पैठणच्या सभेत धस यांनी वाचला. करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याचंही नाव धस यांनी भर सभेत सांगितलंय. पाहूया धस यांनी कोणते आरोप केले आहेत.
परळीतील इराणी समाजाचे काही लोक आहेत, हे या दोघांच्या जीवावर गांजा, चरस, देशी विदेशी रिव्हॉल्वर विक्री करतात आणि ह्या इराणी लोकांकडून हिस्सा घेण्यासाठी स्पेशल पोलिसांची नियुक्ती आका करीत होते. म्हणजे जे कशाचं पिस्तूल विकायचे त्याच्यातलं कमिशन सुद्धा आकाकडे पोहोचलं पाहिजे, अशा प्रकारची एक सिस्टीम होती. थर्मल मधील भंगार रोजच्या रोज चोरीला जातं, ते चोरीचे भंगार आणि त्यात पोलिसांचा वाटा आणि पोलिसांच्या वाट्याच्या नंतर आकाचा वाटा. म्हणजे गमती बघा बरं काही कशा कशामध्ये हे होत आहे. करुणा मुंडे असो किंवा डॉक्टर देशमुख असो, डॉक्टर देशमुखांचा पक्ष कोणता आहे मला माहिती नाही, परंतु त्यांच्यावरती खोट्या अॅट्रॉसिटीज दाखल करायच्या, दुसरीच काहीतरी 354ची फिर्याद द्यायची आणि त्यांचं चारित्र्य हनन करायचं. हे सुद्धा करुणा मुंडेच्या गाडीमध्ये बुरखा घालून आलेली एक महिला, ती महिला नाही, पोलीस आहे, पोलीस. आणि त्या पोलिसाचं नाव आहे संजय सानप आणि त्याला आणखी दोन जोडीला त्यांच्यावरती, कारण हे लोक रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झाले पाहिजे. बरं, हे जे छोटे आका आहेत यांना 2/2/2022 ला ईडीची नोटीस आलेली आहे. ईडीच्या नोटीसीची तारीख सुद्धा मी काढून आणली. एन्फोर्समेंट डिरेक्टरी दिल्लीची नोटीस आली. ती का नोटीस आली? आणि आकाने माल विकाय कमी नाही जमावला राव. शिमरी पारगाव, तालुका माजलगाव, सुदाम बापूराव नरवडे या व्यक्तीच्या नावावर 50 एकर जमीन. बरं, हे दत्ता इकडे ये रे बाबा, हे गबाळ सांभाळायला जाऊन. मौजे सेंद्रा, सेंद्री, तालुका बार्शी, ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर जवळपास 50 एकर जमीन आहे तिथं सेंद्री बार्शी तालुक्यामध्ये. शिमरी पारगाव मनीषा सुदाम नरवडे परत 10-12 एकर जमीन आहे. शिमरी पारगाव, तालुका माजलगाव, योगेश सुदाम काकडे हे यांचे वॉचमन का काहीतरी आहे, यांच्या नावावर 15 ते 20 एकर जमीन आहे. ज्योती मंगल जाधव दिघोळला 10 का 15 एकर जमीन आहे. तर 7 दुने 14, 15 एकर जमीन खातेदार ज्योती मंगल जाधव, दिघोळ, तालुका जामखेड. अशा पद्धतीच्या. दुसरं असले सुशील पाटील बिल्डर आहे, शॉप असं काढताय, 7 शॉप आकानी बुक केले, 7. एका शॉपची किंमत आहे 5 कोटी रुपये, एका शॉपची किंमत आहे 5 कोटी रुपये. आणि त्या शॉपचे नंबर सुद्धा मी आणले, 601, 602, 603, 604, 605, 606, 607 आणि 608 आहे विष्णू चाटे ची बहीण सोनवणे यांच्या नावावर. विष्णू चाटे यांचे मावस भाऊ या खटल्यातले संतोष देशमुखला मारणाऱ्या मधल्या आरोपी मधला एक आरोपी कोण? विष्णू चाटे. आणि आकांचं दुसरी पत्नी, ह्या ज्या जाधव आहेत ना, त्या त्यांच्या दुसऱ्या पत्नी आहेत, त्यांच्या नावावर 3 शॉप आहेत आणि वाल्मिक आका यांच्या नावावर 4, म्हणजे 7 7 5 कोटीला म्हणल्यावर एक किती झाले? 7 5 35, 35 कोटी. आणि विष्णू चाट्याचा एक 40 कोटी, 40 कोटीचे त्यांचे फ्लॅट. अमिनोरा पार्क, अँड्रोना टावर, मगरपट्टा, हडपसर इथं एक फ्लॅटची किंमत आहे 15 करोड रुपये, 15 कोटी. आणि 15 कोटी रुपयाचे त्यांनी टोटल फ्लॉवरच घेतला, म्हणजे फ्लॉवर एकच फ्लोअर घेतला अख्खा. आणि तो फ्लोअर कोणाच्या नावावर आहे? वाल्मिक अण्णाच्या ड्रायव्हरच्या नावावर आहे. ड्रायव्हर आणि ड्रायव्हर कडून भाड्याने राहायचे अग्रीमेंट सुद्धा करून घेतले आणि त्याची किंमत होती 75 कोटी रुपये. म्हणजे ह्या दोन चौकशातच वाल्मिक अण्णा 100 कोटीच्या पुढे गेले, म्हणजे ईडीच्या दरबारात गेले. ईडीच्या दरबारात 100 कोटीच्या पुढे गेलं की लगेच माणूस जात, अशी एकंदरीत माहिती ही माझ्याकडे आलेली. कृष्णा शेंडगे, हरिभाऊ इंगळे, सुदर्शन घुले, सोमा घुले, चंद्रकांत ज्ञानेश्वर घुले, ट्रॅक्टर चोरी करणारी टोळी, ट्रॅक्टर चोरी करणारी, याला संपूर्ण 7 ट्रॅक्टर चोरी करो, चंदन चोरी करो, किसको भी बदड़ो, किसको भी मारो, आका तुम्हारे साथ.
आका तुम्हारे साथ है म्हणल्यावर कशाला घाबरते नाही? आणि हा उद्योग करून ठेवला त्यांनी. 109 मृतदेह सापडले एका वर्षात परळीमध्ये, 109, त्यातले फक्त 5च रेकॉर्डवर आले. 109 पैकी 5 आले. 104 मृतदेहांची ओळख पटली नाही, कशामुळे मेलेत याचा बी काय खातरजमा नाही. काय काय जणांचे तर हाडकं सापडलेत, नुसती हाडकं. 109 मृतदेह जर एका वर्षामध्ये परळीत सापडत असतील, पैठणमध्ये असं आहे का? माझ्या आष्टी तालुक्यात पाथर्डीत येता येता मी चौकशी केली, 109 असतील, 5-4 जरी झालं आम्हाला भीती वाटते. 109 लापता मुर्दे इथं सापडले. अशी एकंदरीत परिस्थिती आहे. मग का हिंमत होणार नाही संतोष देशमुखच्या अंगावर जायची? जरीन खान ना, जरीन खान पट्टेवाला, हे तुमच्या संभाजीनगर मधला मुस्लिम बांधव जरीन खान पट्टेवाला, गाव बिव शोधा तुम्ही. त्याला परळीच्या पोलीस स्टेशनला नेलं, मार मार मारलं, त्याच्यातच मेलं. मरने के बाद म्हणले क्या करने का? तुमच्या संभाजीनगर मधल्या त्याच्या कुटुंबाच्या घरी गेले, 40 लाख रुपये दिले, मिटून घ्या म्हणले. जरीन खान पट्टेवाला या व्यक्तीची पोलीस स्टेशन मध्ये गेल्यानंतर, पोलीस स्टेशन मध्ये मारल्याच्या नंतर हत्या झाली, 40 लाखात प्रकरण मिटवलंय. एकदा हा आका 302 मध्ये जाऊ द्या, आकाचं आकाचं काहीतरी होऊ द्या, मग बघा लोक कसे पुढे येते. दाना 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 दाना.